नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स, एक सुखी जीवनाचा मंत्र, डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत. या कार्यक्रमाच्या आणखी एका नव्या कोऱ्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्याच जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरता सीमित नाहीये बरं का, त्यापेक्षाही जास्त आहे, अधिक आहे. संबंध, शारीरिक संबंध किंवा सेक्स म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी निरोगी बांधिलकी म्हणा ना, आणि ही नैसर्गिक असते, निसर्ग नियमानुसार असते. लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक, मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे फायदेसुद्धा आहेत आणि ते समजून घेण्यासाठी हा आमचा साम टीव्हीचा मंच आहे. मंडळी, या मंचावर त्याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टरांकडून शास्त्रोक्त वैज्ञानिक माहिती जाणून घेतलेली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान, मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला सहज शैलीत मार्गदर्शन केलेलं आहे. अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रत्येक गोष्ट समजावून सांगितलेली आहे. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयांवर आपण त्यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी त्यांच्याविषयी जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर 50शी नंतरचा सेक्स लाईफ कसं असावं याविषयी डॉक्टर आपल्याला सांगणारच आहेत आणि त्यासाठीच ते आपल्या स्टुडिओ सुद्धा दाखल झालेले आहेत. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
मंडळी, शरीरात कोणत्याही प्रकारची कमजोरी किंवा कोणत्याही प्रकारचे दोष असले तर त्याचे परिणाम आपल्या शरीरावर होतात, लैंगिक आयुष्यावर सुद्धा होऊ शकतात. पण यावर घाबरून न जाता उपचार करण्याची, समोर येऊन निसंकोचपणे बोलण्याची गरज असते. यावर प्रभावी उपचार कारण आहेतच की, पण बऱ्याच जणांना हे माहीत नसतं आणि अशीच कमजोरी आणि लठ्ठपणाची समस्या आणि लहान लिंगाची समस्या असलेल्या आपल्या 28 वर्षीय विवाहित मुलाला घेऊन एक महिला डॉक्टरांच्या दादरच्या क्लिनिकला आल्या. या मुलाचं पहिलं लग्न झालं होतं, पण त्याच्या या लैंगिक समस्यांमुळेच ते टिकलं नव्हतं आणि यावरूनच धडा घेत आता पुढचं लग्न करायच्या आधी या समस्येवर उपचार घ्यायला हे जोडपं जे आहे ते आपल्या मुलाला घेऊन डॉक्टरांकडे आलं होतं. सरांनी या तरुणाशी संवाद साधला तेव्हा त्यांना सुद्धा कळलं की या मुलानं सुद्धा ते मान्य केलं आणि हेच कुठेतरी महत्त्वाचं असतं की आपल्याला लैंगिक समस्या आहे तर त्याची कबुली देणं सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि ती त्या मुलाने दिली होती, आपल्याला लैंगिक समस्या आहे हे मंजूर केलं होतं आणि त्यामुळेच त्याला डॉक्टरांनी समजवलं आणि पुढची ट्रीटमेंट जी आहे, पुढचे कमजोरीवरचे उपचार, योग्य ते उपचार डॉक्टरांनी दिले आणि गरज पडली तर आणखी आधुनिक थेरपीज ज्या आहेत जसं की P shot therapy, vacuum therapy हे सुद्धा देऊ असं त्यांनी सांगितलं. डॉक्टर, मला वाटतं की हे कुठेतरी महत्त्वाचं असतं की तुम्हाला लैंगिक समस्या सगळ्यांनाच आहेत पण सगळ्यांनाच ते धजावत नाहीत सगळेजण समोर येऊन बोलणं, पण हा मुलगा बोलला आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्याची समस्या जी आहे ती सोडवली गेली.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच येत नाहीत, येत नाहीत. पण एक दुसरी बाजू सांगू मी, आपण ही पूर्ण हिस्ट्री घेतो. म्हणजे ओपीडी जेव्हा असं पिक्चर पाहतो ना, त्या मुलीचं काय, त्या मुलीची काय चूक होती? म्हणजे लग्नानंतर एक वर्ष झालं, कसलंही सुख तिला नाही, आता आरामात दुसरं लग्न करायचंय, तिचं काय झालं असेल?
खरंय.
म्हणजे मुलाचं दुसरं लग्न करणं सोपं आहे, मुलीचं दुसरं लग्न करणं सोपं असतं का?
फार फार कठीण.
म्हणून हा मंच का उभारलाय सांगूया आपण. मित्रांनो, सर्वप्रथम जगभरातील सर्व दर्शकांचं आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून स्वागत आणि अभिनंदन. आणि खरंच तुमचं कौतुक, कारण कमीत कमी ह्या मंचामुळं तरी तुम्ही आज किंवा घरचे पालक हे ॲक्सेप्ट करायला चालू केलं की माझ्या मुलामध्ये दोष आहे. बघा, माझ्या मुलात दोष आहे हे म्हणायला फार मोठी हिंमत लागते. म्हणजे जेव्हा हे सुखी जोडपं घरी जातं, 6-6 महिने वर्ष वर्ष संबंध करत नाही, मुलगा म्हणतो आईवडिलांना पाहिजे होतं म्हणून केलं, बरोबर आहे. मग अशा केसमध्ये काय होतं, अशी मुलगी वर्षभर वाट पाहते, अशा प्रकारे कुठेतरी डिवोर्स होतो. आणि एवढ्या वर्षापासून आपला मंच चालू आहे तरी देखील मी पूर्ण महाराष्ट्रात देखील फिरलं तरी एक तरी केस अशी 50% डझनभर केसेस येतात. म्हणून मित्रांनो एकच सांगतो, लग्ना अगोदर तुमच्या लग्ना अगोदरचं लैंगिक समुपदेशन फार आवश्यक असतं आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण ही पूर्ण माहिती घेणार आहोत.
म्हणूनच आम्ही वारंवार आमच्या या शोच्या माध्यमातून सांगत असतो, डॉक्टर सुद्धा सांगत असतात की व्यक्त व्हा, संकोच कुठल्याही प्रकारचा बाळगू नका आणि तेव्हाच तर तुम्हाला खरे उपचार या सगळ्या संदर्भात मिळतील आणि तुमची समस्याही सोडवली जाईल. डॉक्टर विजय दहिफळे यांना तुम्ही भेटू शकता, त्यांचं मार्गदर्शन प्रत्यक्षरित्या घेऊ शकता. सरांची जी वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथे सुद्धा डॉक्टर उपलब्ध असतात, तिथे तुम्ही जाऊ शकता. अनेक जण इथे नियमाने येतात, सरांचा सल्ला घेतात आणि सगळ्या शंकांचं निरसन करून घेतात. आणि आत्ता तुमच्या मनात जर काही शंका कुशंका असतील, काही लैंगिकतेविषयी प्रश्न असतील, काही समस्या असतील तुमच्या, तर तुम्ही डॉक्टरांना थेट विचारू शकता. डॉक्टर नक्कीच तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करतील. त्यासाठी स्टुडिओ क्रमांक आमचा लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 022 6930 2447. चला तर आता चर्चेला सुरुवात करूया.
डॉक्टर, एक फोन आलेला आहे त्याआधी बार्शीवरून दीपराज यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
चालेल, हरकत नाही, घेऊया या,
पहिलाच फोन आहे. दीपराजजी, स्वागत आहे आमच्या शोमध्ये तुमचं. विचारा प्रश्न. दीपराजजी बोला. दीपराजजी, तुम्हाला आवाज ऐकू येत आहे?
बोला, तुम्ही बोलत राहा, आम्ही ऐकतोय.
अच्छा अच्छा, हां, अच्छा, मला वाटतं त्यांना थोडा संकोच होत आहे.
तुम्ही सांगू शकता काय समस्या आहे का? नाही त्यांना कन्फ्युजन असेल. आपलं डिस्कशन आपण कंटिन्यू करूया. ह्याच केसबद्दल मी आणखी सांगतो तुम्हाला, म्हणजे कशा केसेस वेगवेगळ्या येतात.
नक्कीच.
आता आणखी एक दुसरी केस सांगतो मी. काही जणांमध्ये असं पाहिलं की लग्न झाल्याबरोबर त्या मुलीला 6 महिने घरी घेऊन गेलं जातं. म्हणजे मी त्या पहिल्यांदाच पाहिलं, म्हणजे असं होतं का? आणि 6 महिन्यानंतर त्या मुलाला समजा ती मुलगी घरी जाते आणि हा मधला जो 6 महिन्याचा पिरियड आहे ना, मग त्या कालावधीमध्ये एका मुलाचे आईवडील पूर्ण काका मामा दादा सगळे एकत्रित आले की सर आता 6 महिने झाले आणि मुलगी परत येणार आहे आणि आता हा मुलगा पूर्णपणे नपुसक आहे, त्याला लहान लिंग आहे, त्याला संवेदना नाही. म्हणजे विचार करा, हे त्यांना हे लग्न जमवताना लक्षात आलं नव्हतं का? नक्कीच आलं असणार आहे. पण बऱ्याचदा काय केलं जातं, नाही नाही मुलगी घरी आल्यानंतर सुधरेल म्हणे, म्हणजे मुलगी हा मुलगा सुधारण्याचं साधन.
साधन.
म्हणजे लग्न का करायचं तर आता मुलगा बरोबर नाही आणि व्यसनी आहे, त्याला काही इच्छा नाही, तर आपण लग्न करून देऊयाचं. म्हणजे पाहिलंच मी अँगल, म्हणजे लग्नाच्या डेफिनेशन आणि लग्नाचे अँगल काय आहेत.
अच्छा.
मग अशा केसमध्ये काय होतं की हे बघा, तुम्ही समजा तो मुलगा व्यसनातून सुधरेल, कमजोरीतून सुधरेल किंवा आणखी काही थोडासा विक्षिप्त वागत असेल तर त्यातनं तो बाहेर येईल किंवा डिप्रेशनमधनं बाहेर येईल. का हो त्या येणाऱ्या मुलींनी ह्या माणसाला डिप्रेशनमधनं काढायचं, कमजोरीतून काढायचं, काही पूर्ण कॉन्ट्रॅक्ट तर घेतलेलं नसतं. पण तरी देखील हे बघा, मी कोणाचीही एकाची बाजू सांगत नाही, प्रत्येकामध्ये गुणदोष असणं स्वाभाविक आहे, पण ते ॲक्सेप्ट करणं, तज्ज्ञांना दाखवणं, इतके दिवस जाऊ द्या, पण आता तुम्हाला इथं नॉलेज मिळतंय ना, माहिती मिळते ना, तर ही माहिती मिळते तर अगोदर पालकांना फार इन्सल्टिंग वाटतो, अहो माझा मुलगा असा एकदम दमदार, असाच हा उंचापुरा आणि त्याला काय असणार आहे, असं करू नका. स्वतःहून त्यांना विचारा, मग असं दुसरं लग्न करण्यासाठी काउन्सिलिंग करायची गरज पडणार नाही. नक्कीच यामध्ये त्या कुटुंबाचं स्वास्थ्य देखील आणि आनंद देखील हा कमी झालेला असतो.
नक्कीच. दादा उबाळे आपले नेहमीचे प्रेक्षक, त्यांचा फोन कधीच चुकत नाही आपल्या कार्यक्रमात.
चल घेऊया. आणि हे विशेष आहे आणि हे 7वं वर्ष आहे बरं का, आणि त्यांना एकदा आपल्याला सत्कार करायचा आपल्याकडे आणून.
हे विशेष आहे खरंच खरंच.
<laughs> चालेल.
नक्कीच नक्कीच. दादाजी, स्वागत आहे तुमचं. विचारा डॉक्टरांना प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार उबाळेजी, बोला.
सर, अति जास्त प्रमाणात हस्तमैथून केल्याने शीघ्रपतन होते का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
वा, गुड.
अच्छा, म्हणजे मिथ्स अँड फॅक्ट आपण म्हणूया.
म्हणजे माझे हां, आणि माझ्या ईमेलवर हे क्वेश्चन असतात आणि तुम्ही साधी गोष्ट आहे हो, म्हणजे तुम्ही जेवणाच्या रिफ्लेक्स येणं किंवा तुमच्या डोळ्यातनं पाणी येणं किंवा तुम्ही श्वास घेणं हे थांबू शकता का? मग हाच बॉडीचा रिफ्लेक्स आहे जे की तुम्हाला आनंद मिळतो, तो का थांबवायचा? पण त्याला काही मर्यादा सांगूया आपण. स्वतःच्या बॉडीची स्वतःला ओळख करून घेणं. निसर्गाने प्रत्येक व्यक्तीला इंडिपेंडंट बनवलेलं आहे, त्याच्या बॉडीतले रिफ्लेक्सेस स्वतः बनवलेले आहेत. वयात आल्यानंतर हार्मोन बनणं, सिमेन तयार होणं, ते तयार झाल्यानंतर लिंगामध्ये संवेदना येणं, अशा वेळेला समोरचा व्यक्ती जो आहे तो हाताने टच करून, स्पर्श करून त्याची ॲक्टिव्हिटी पाहत असतो. पण अति जास्त प्रमाण म्हणजे काय, अभ्यासात लक्ष नाही, कामात लक्ष नाही, नोकरीत लक्ष नाही, ऑफिसमध्ये लक्ष नाही, एकसारखा तो त्यामध्येच गुंग आहे, कामातनं डिस्ट्रॅक्ट झाला. मग त्यातनं पुढं काय होतं, त्यांना ॲक्च्युअल लग्न झाल्यानंतर पार्टनरसोबत अजिबात त्यांना संवेदना येत नाही, हे डिस्फंक्शनमध्ये जातात. बऱ्याच केस अशा पाहिल्यात की समोरचा पार्टनर वैतागतो, तो म्हणतो सर हा व्यक्ती काही माझ्यासोबत परफॉर्म करू शकत नाही, याला असे सवयी लागल्यात, काहीतरी मोती पाहतो, अति जास्त हस्तमैथून करतो. तर लिमिटमध्ये गोष्टी नॉर्मल असतात, अति तिथे नक्की माती होत असते. सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात अधिक माहिती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता.
नक्कीच. डॉक्टर, परभणीवरनं एक फोन आहे, प्राजक्ता आहेत, त्यांना तुम्हाला प्रश्न विचारायचा.
चालेल, घेऊया, चालेल.
प्राजक्ताजी, विचारा डॉक्टरांना प्रश्न.
Hello sir.
हां नमस्कार, बोला.
सर, पुरुषातील शीघ्रपतनमुळे तृप्ती किंवा ऑर्गेझम मिळण्यासाठी काही अडचण येते का व ते कसे टाळायचे याबद्दल माहिती सांगा.
स्नेहाजी, आता खरंच म्हणजे ॲप्रिशिएशन, अभिनंदन करायला पाहिजे की नाही, म्हणजे 50% स्त्रियांना ऑर्गॅझम आणि तृप्ती काय असते अजिबात माहीत नाही.
खरं. हे पण माहीत नसतं, कल्पनाच नसते.
आणि मला आश्चर्य वाटतं की आजच्या काळामध्ये अशा गोष्टी असतात आणि त्याचा परिणाम काय पाहिला, त्यामुळं शीघ्रपतनामुळं तृप्ती न मिळावं 28% डायव्हर्स होण्याचं सध्या प्रमाण आहे, सांगूया आपण.
अच्छा.
मित्रांनो तुम्हाला सांगू, साधं तुम्हाला पाण्याचा ग्लास दिला किंवा जेवायला एकच घास दिला आणि सांगितलं आता जेवण बंद झालं, आता जेवण करायचं नाही, अहो तुम्ही रागवाल त्या माणसाला, काहीतरी तुम्ही बोलाल. त्याच पद्धतीने जेव्हा समागम करतात त्यावेळेला तुमचा ॲक्ट हा 15 ते 20 मिनटं परफॉर्म करणं हे अतिशय आवश्यक असतं. या ठिकाणी आपल्याकडे काय होतं, ही क्रिया करताना आपली ओन चालू आहे, समोरच्यानं काही बोलायचं नाही, सांगायचं नाही, जे काय चालू आहे ते छान चालू आहे. बऱ्याचदा एखादं वर्ष उलटलं ना की समोरची पार्टनर वैतागून जाते. त्या तुम्हाला काही त्यामध्ये ऑर्गॅझम होण्यासाठी न होण्यासाठी काही एज्युकेशन किंवा कसलं काही भाग लागत नाही, हा निसर्गाचा रिफ्लेक्स आहे. म्हणून सांगतो, जर मेल पार्टनर एका मिनिटाच्या आतच फॉल डाऊन होत असेल, तो समोरच्या पार्टनरला तृप्त करू शकत नसेल, त्याला ऑर्गॅझम मिळत नसेल, जोपर्यंत जी पॉईंट हा स्टिम्युलेट होत नाही, जोपर्यंत ऑक्सिटोसिन डोपामिनसारखे हार्मोन फिमेलला तयार होत नाहीत, तोपर्यंत त्यांना सॅटिस्फॅक्शन होत नाही. म्हणूनच एका वाक्यात सांगतो की शीघ्रपतनामुळे डेफिनेटली ऑर्गॅझम किंवा तृप्तीवर परिणाम होतो. त्यामुळं तज्ज्ञांना ताबडतोब भेटा आणि नक्कीच यातनं बाहेर या, नाहीतर तुमच्यापर्यंत दोघांना दूर व्हायची देखील वेळ होऊ शकते आणि हे टाळणं अतिशय आवश्यक असतं.
सर, एक फोन आलेला आहे, गणेश म्हणून आहेत, त्यांना प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
चालेल, घेऊया. चालेल,
गणेशजी, विचारा प्रश्न डॉक्टरांना.
सर.
नमस्कार, बोला.
हां, माझं एक व्हेरिकोसिलचं ऑपरेशन झालेलं आहे.
ओके,
ते ऑपरेशन मी नंतर ऑपरेशन झाल्याच्या नंतर एक वर्षानंतर मी पुन्हा ट्रीटमेंटचं बघत होतो, पण ते शहा डॉक्टरांनी माझ्या त्या गोटीमधून एक असा पॉईंट काढून त्यांनी चेक केला, तर ते बोलतात ते ऑपरेशन फेल झालेलं आहे.
हां, आता मला एक महत्त्वाचं सांगा, वय काय तुमचं?
वय आता माझं 43 चालू आहे रनिंगमध्ये.
बरं, ऑपरेशनला किती वर्ष झाली?
ऑपरेशनला झाले 10 वर्ष झाले.
तुम्हाला मुलं मुली किती आहेत?
नाही आहे.
मला ऑपरेशन करण्याचं कारण काय सांगा मला. व्हेरिकोसिल.
ते म्हणजे सेक्शुअल प्रॉब्लेम होता आणि स्पर्म काउंट कमी होते.
बरं, आणि त्या ग्रेड काही सांगता येईल का? ग्रेड 1, 2, 3 असं सोनोग्राफीमध्ये लिहिलेलं असतं.
हां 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 ते म्हणजे एकदमच असं आपलं धातू आहे ना, तो एकदमच कमी होता असं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला मूल होण्यासाठी म्हणून ते सर्जरी केली, बरोबर आहे?
हां, म्हणजे त्यांना ते असं बोलत होते की ब्लॉकेज वगैरे आहे, तर आपण ते असं ते ऑपरेशन केल्याच्या नंतर होऊन जाईल.
ठीक आहे, ओके. मग त्यामुळे व्हॅरिकोसिलचं ऑपरेशन केलं, बरोबर आहे?
हां हां, बरोबर.
चालेल. आणि आता काउंट वगैरे काही नाही तुम्हाला किंवा मूल पण नाही, बरोबर आहे?
हां.
ठीक आहे, सांगूया तुम्हाला. हे मुळे प्रश्न का विचारले, फार फार महत्त्वाचे प्रश्न आहे, म्हणजे सिम्पल गोष्टी आहेत आणि डायरेक्ट आपल्या दर्शकांना समजणं आवश्यक आहे. व्हॅरिकोसिल म्हणजे काही कारणामुळं तुमच्या अंडाशयाला 2-4पेक्षा जास्त त्या ठिकाणी वेन्स तयार होतात, ज्यामुळे की टेस्टिसचं टेम्परेचर हे जास्त झाल्यामुळं स्पर्म हे मृत व्हायला लागतात. म्हणून तर टेस्टिस शरीराच्या बाहेर ठेवलेली आहे आणि 6 ते 7 डिग्री सेल्सिअसचं टेम्परेचर कमी असलं पाहिजे. मी हे ग्रेडिंग का विचारलं, एका वाक्यात परत सर्वांना सांगतो, जे दर्शक आहे ते व्हॅरिकोसिलमुळंच त्या ठिकाणी स्पर्म कमी आहेत किंवा इन्फर्टिलिटी आहे असं सांगता येत नाही. ग्रेड 1 किंवा 2 ग्रेडमध्ये त्या ठिकाणी डेफिनेटली त्या स्पर्मवर त्याचा जास्त काही परिणाम होत नसतो. बऱ्याचदा अशा केसेसमध्ये तुम्हाला त्या रिपोर्टमध्ये व्हॅरिकोसिल दिसलं आणि लागलीच ऑपरेशन करायला निघाले, असं अजिबात करायचं नाही. का? कारण बऱ्याचदा हे ऑपरेशन करूनसुद्धा तुम्हाला रिझल्ट येत नाही. आता यांच्या सांगण्यावरून आपल्याला कळलेलं आहे. मग प्री टेस्टिक्युलर आहे, टेस्टिक्युलर आहे, पोस्ट टेस्टिक्युलर आहे, हार्मोनल आहे, काय प्रॉब्लेम हे अनालाइज झाल्याशिवाय अननेसेसरी अशी सर्जरी झाल्यानंतर बऱ्याचदा काय होतं त्या ठिकाणी तुमचं रिकव्हरी होण्यापेक्षा मग आता तुम्ही नाराज होता, मग काय होतं की सिलेक्शन क्रायटेरिया आणि मिसडायग्नोसिस म्हणून एकच महत्त्वाचं सांगेन. हे बघा, तज्ज्ञांना भेटल्यानंतर नक्कीच त्याचं मूळ कारण पाहिल्यानंतरच आपल्याला ते सर्जरी करायची असते. कारण आणखी एक मोठी स्टडी झालेली आहे, अहो, ग्रेड 1 to 2 व्हॅरिकोल असणारे खूप लोकांना मुलं असतात, मुलगा आहे मुलगी आहे. मग असं म्हणता येतं का की ह्या व्हॅरिकोसिलमुळेच हे सर्व काही झालं? तर इथून पुढं काळजी घ्या, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, सिरॉलॉजी, अँड्रॉलॉजिस्टना भेटा, नेमकं कारणाच्या मुळाला जा आणि अशा प्रकारच्या ज्या अनवॉन्टेड किंवा ज्याची गरज नसताना असं आपण म्हणू शकत नाही, पण पाहिल्यानंतर त्या मुमेंटला त्या सिच्युएशनला आपल्याला आणखी काही गोष्टी आहेत नाही त्या नुसत्या बोलण्यावरनं कळत नाही. तज्ज्ञांना भेटल्यानंतर तपासणी केल्यानंतर नक्की त्यातनं आपल्याला वेगळा मार्ग काढता येईल. आता देखील मायूस होऊ नका, नर्वस होऊ नका आणि अजिबात काळजी करायची गरज नाही.
नक्कीच. आणखी एक फोन आहे लता यांचा, बेळगाववरनं बोलतायत त्या.
चालेल, घेऊया या.
लताजी विचारा प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, मला हे विचारायचं आहे की पुरुषातील शीघ्रपतन टाळणारे निरोध असतात का? आणि दुसरा प्रश्न हा आहे की निरोध वापरला तर आपला संबंध ठेवतो आपण तर तो टायमिंग वाढतो का, त्याबद्दल सांगा सर.
किती एक्सलंट प्रश्न आहे. म्हणजे मी खरंच ना ॲप्रिशिएट का करतो सांगू का, इतक्या ओपनली तुम्ही आज आपल्या ह्या मंचामुळे बोलायला सुरुवात केली आणि जेणेकरून तुमच्या खरा सुखी जीवनाचा मंत्र सुरू होतोय. असं काही असतं का सांगूया आपण.
सुरू होतोय.
हे बघा, महत्त्वाची गोष्ट सांगतो, सर्वजण वेगवेगळ्या प्रकारच्या युक्त्या, मग ऑनलाईन हे मागव, ऑनलाईन ते मागव. पहिली तर गोष्ट असं ऑनलाईन मागवणं सगळं बंद करा. बघा या ठिकाणी काय बेसिक कॉज काय असतं, यामध्ये फिजिकल, केमिकल आणि बिहेवियरल हे तीन प्रकारचे कॉजेस असतात प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे. मग यामध्ये सेन्सेशन, अति जास्त सेन्सेशन असणं, ओव्हर त्या ठिकाणी स्टिम्युलेशन होणं, ह्यामुळे समोरचा व्यक्ती परफॉर्म करू शकत नाही. तर मग आपल्याला ते स्टिम्युलेशन कमी करायचे, मग काहीतरी रोधक लागतो त्याला. तर अशा केसमध्ये काही स्पेशली ॲनेस्थेटिक किंवा नंबिंग एजंट टाकलेले त्या ठिकाणी काही निरोधक असतात, ते वापरल्यानंतर डेफिनेटली त्या ठिकाणी तुमची संवेदना थोडी कमी होत असेल, पण जास्त कमी यामध्ये होत नसते, कारण बऱ्याचशा वेगवेगळ्या अति थिन किंवा मायक्रो साईजचे त्या ठिकाणी प्रोटेक्शन्स असतात. नक्कीच ते वापरल्यानंतर संवेदना कमी होते. संवेदना कमी होते याचा अर्थ तुम्हाला एन्जॉयमेंट मिळत नाही असं अजिबात नाही. पण सर्वात महत्त्वाचं आहे, अहो साधं तुम्ही जेव्हा आपल्या मार्केटमध्ये जाता, दुकानात जाताना, अहो साधं तुम्ही जेव्हा एखादं निरोधक मागायला गेले ना, कोणी बाजूला ओळखीचा असेल तर तीनदा त्या दुकानावर जाऊन झेंडूबाम घेऊन निघून जाता की काय, म्हणजे साधं म्हणजे इतक्या लेवलला तुम्ही त्याला लाजता. अहो त्याच्यामध्ये सायजेस आहेत, स्मॉल आहे, मीडियम आहे, लार्ज आहे, ते बघणं तर लांब राहिलं. म्हणजे अशा काही गोष्टी मी बऱ्याचदा मेडिकलला पाहतो, तुम्ही फिमेलचे पॅड देताना किंवा हे असे काही निरोधक देता, असं एखाद्या पिशवीमध्ये गुंडाळून पेपर लावून असं देता तुम्ही की घरी गेल्यानंतर कळत नाही काय त्यामध्ये दिलं किंवा काय नाही ते. पण यामध्ये बदल होणं आवश्यक आहे. अजिबात कुठल्याही प्रकारे का लाजण्याचं काम आहे, तुम्हाला तुमच्या साईजप्रमाणे तुमचं ते व्यवस्थित कंटेंट आहे का, त्याला देखील एक्सपायरी असते.
तुम्ही वेबसाईट देखील पाहत नाही त्यावरची, ह्या गोष्टी पाहणं आवश्यक आहे. त्या त्या साईजचे घेणं आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं, मेन्शन केलेलं असतं की बाबा यामध्ये नंबिंग एजंट आहे, लुब्रिकंट आहे. तर अशा प्रकारचे निरोधक नक्कीच पार्टनरचा टायमिंग स्टॅमिना वाढवतात, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला ऑर्गॅझम मिळणे, आनंद मिळणे आणि दोघांनाही हे काही एकासाठी गोष्ट चाललेली नाही आहे आणि दोघांना हा मिळणारा आनंद हा काही टेम्पररी फक्त एन्जॉयमेंट तर एक भाग झाला, तुमचं शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य, फिजिकल, मेंटल आणि स्पिरिच्युअल एवढ्या सगळ्या गोष्टींना जर मेंटेन ठेवायचं असेल तर ही ॲक्टिव्हिटी तुम्ही एकमेकाला डिस्कस करून, एकमेकाशी ओपनली बोलून, अहो कधीतरी विचारता तुम्हाला कसं वाटतं काय नाही, मी व्यवस्थित परफॉर्म करतो का, त्यात काही कमी जास्तपणा वाटतो का, अशा पद्धतीने तुम्ही हे ओपन डिस्कशन केलं तर अशा प्रकारच्या कुठल्याही समस्या तुमच्या आयुष्यात येणार नाहीत आणि तुमच्या सुखी जीवनाचा मंत्र चालू ठेवण्यात काही अडचण येणार नाही.
डॉक्टर, मला आणखी एक गोष्ट सांगा की बरेच हार्ट पेशंट्स असतात ज्यांना सेक्शुअल प्रॉब्लेम्स सुद्धा असतात, तर अशा वेळी ट्रीटमेंट कशी घेतली जाते, काय काळजी घेतली जाते विशेषतः?
या राईट राईट, बरोबर आहे, बरोबर, हां हां, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे जवळपास 50% पॉप्युलेशन अटॅक आला बाय, आणि किती वय सांगू, 30 वर्षापासून सुरू झालेलं आहे.
खरं आहे.
सांगूया आपण याचा कन्सर्न काय, ट्रीटमेंट घेता येते का? मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो. हे बघा, हार्टची वाहिनी काय आणि तुमच्या लिंगाची वाहिनी काय, दोघांची ॲनाटॉमी सेम आहे. मायक्रोस्कोपिकली एंडोथिलियम, एंडोथिलियम म्हणजे आतला व्यास जो असतो तो काही तुमच्या स्मोकिंग, ड्रिंकिंग किंवा ब्लड प्रेशरच्या मेडिसिननी त्या एंडोथिलियमला डॅमेज झालेला असतो. पहिल्यांदा डॅमेज हा लिंगातील वाहिनी झालेला का कळतो की त्याचा व्यास कमी असल्यामुळं पटकन डिस्फंक्शन यायला लागतं. बऱ्याचदा असं म्हणू शकतो की कमजोरी किंवा डिस्फंक्शन होणं म्हणजे तुमच्या हृदयामध्ये कुठंतरी ब्लॉक किंवा कसल्या तरी प्रकारचे चेंजेस सुरू झाले. एकच सांगेन मित्रांनो, हार्ट डिसीज असताना देखील तुम्हाला मेडिसिन घेता येतात. तज्ज्ञांना भेटल्याशिवाय अजिबात घ्यायचं नाही. काउंटर सेल किंवा ऑनलाईन घ्यायचे नाही, कारण शॉर्ट ॲक्टिंग आहेत, लॉंग ॲक्टिंग आहेत, काही कॉन्ट्राइंडिकेटेड नायट्रेटसारखे मेडिसिन आहेत किंवा हार्टमध्ये काही चेंजेस आहेत का हे पाहिल्यानंतरच तज्ज्ञ त्याला देऊ शकतात किंवा इतर प्रकारच्या ट्रीटमेंट देखील त्याला alternative P shot, splint, vacuum किंवा इम्प्लांट देखील आपण करू शकतो. यांना नक्कीच काळजी करायची गरज नाही.
अच्छा, एक कॉल आलेला आहे नगरवरनं.
घेऊया.
नाव सांगा तुमचं आणि प्रश्न विचारा सर.
गोरे मॅडम, माझं नाव गोरे.
हां हां.
बर, बोला पुढं.
माझं प्रॉब्लेम असं आहे सर, माझं 57-58 वय आहे.
हां,
माझ्या संवेदनात गेल्या, मला असं एक एक महिना पण ती संवेदना होत नाही आणि झाली तर 2 मिनिटातच हे होत आहे.
बर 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 बर. म्हणजे तुम्हाला इच्छा पण कमी आहे आणि शीघ्रपतन आहे, बरोबर आहे?
हो हो हो.
बर
आणि म्हणजे एक एक दोन दोन महिने त्याचं हेच येत नाही, संवेदनाच गेलेली पूर्ण.
बर बर. काही हां,
झालं तरी एक 2-3 सेकंदात हे होतं.
निघून जातं. बरं, डायबिटीज बीपी काय आहे का तुम्हाला?
नाही, काहीच नाही सर मला.
बरं, आत्ता पण काही
तब्येत एकदम ठणठणीत, म्हणजे कोणी म्हणणार बी नाही एवढं वय म्हणून.
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे तुम्ही फिट आहात एकदम, नाही का? ठीक आहे, ठीक.
हो हो.
काही स्मोकिंग, ड्रिंकिंग, काही अल्कोहोल वगैरे काही?
हा, अल्कोहोल घेत असतो ना सर.
बरं बरं, चला सांगूया तुम्हाला, उत्तर देऊया. हे माझे प्रश्न का महत्त्वाचे असतात? काहीच कारण नाही आणि मी एकदम असा रूपच फिट आहे, मला तरी असं होतं, असं शक्य आहे का? नाही. सांगूया आपण.
हे बघा, ॲडिक्शन कोणाला आहे नाही, प्रत्येकाचं फिटनेस वेगळं आहे, आपण दुसऱ्याची कॉपी करू शकत नाही. सहसा व्यसनं कमी केलेली, हळूहळू बंद केलेली. मी काही बंद करा म्हणले नाही, तुम्ही काही उद्या बंद करणार नाही. एक भाग 57-58 वर्ष आहे, तर एवढे फिट असून देखील संवेदना का गेल्या? नॉर्मली वयाच्या 40 नंतर त्या ठिकाणी जसं आपल्या शरीरात बदल होतात, मी नेहमी सांगतोय की केस पांढरे झाले, टक्कल पडलं, चष्मा लागला, हातामध्ये काठी आली, ते ॲक्सेप्ट करता. पण तुमच्या ह्या लिंगाच्या भागाचं पण काही मेंटेनन्स असेल ना, मग हार्मोन कमी झालेले असतात, टेस्टोस्टेरॉन कमी झालेलं असतं. मग अशा वेळेला तुम्ही आजार नाही, तुम्हाला त्या ठिकाणी ते रिप्लेसमेंट करणं आवश्यक असतं, कारण लिबिडो, तुमची इच्छाशक्ती टेस्टोस्टेरॉनमुळे येते. दुसरा भाग, त्या ठिकाणी टायमिंग त्यांचा गेलेला आहे. अहो, तीच वस्तू वापरून वापरून त्याला मेंटेनन्सच केलं नाही तर कशाला काम देईल, कशाला रिझल्ट देईल तुम्हाला? मला तिकडे खूप जण येतात, सर म्हणे तुमच्या मेडिसिन घेतल्या, तुमचं ही ट्रीटमेंट घेतली, मला काही रिझल्ट आला नाही. अहो म्हणलं 90 लोकांना येतो, 10 लोकांना येत नाही, म्हणून तो पी शॉट नाही आलं, कारण तुमच्या वेसल डॅमेज झालेल्या आहेत, सप्लाय गेलेला आहे आणि पुढचं ऑप्शन आम्हाला द्यावा लागतो. अहो इम्प्लांट तर कोणालाही करता येईल, कुठल्याही वयात करता येतं. महत्त्वाचं एक सांगेन, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी अंडरस्टँडना भेटा. तुमचं वय वाढलं म्हणून त्या ठिकाणी गेलं पाहिजे, इरेक्शनची गरज नाही. प्रत्येक वेळेला तुमचा ऑर्गन काही ॲड करायला बनलेलं नाही, ते एक इंडिकेटर आहे, तुमचं स्वास्थ्य सांगतं, सप्लाय सांगतं, ऑक्सिजन पुरवठा सांगतं, म्हणून ही ॲक्टिव्हिटी निसर्गाने बनवली आहे.
अच्छा,
हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. यांनी काळजी करू नये, तज्ज्ञांना भेटल्या तर आपण ट्रीटमेंट चालू करूया.
नक्कीच. आता वेळ झाली आपला क्विज कॉन्टेस्टची, पण त्याआधी आपला विनर सांगा.
अच्छा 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 भाऊ चौरे आपले नांदेडचे, मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते आपल्या सेंटरला आले. त्यांनी आपल्याकडे नवीन आलेले स्पेशल प्रोटीन आहे, ते प्रोटीन त्यांनी गिफ्ट घेतलं. त्याचबरोबर त्यांनी पुस्तकं घेतली, आपल्या मित्रांसाठी घेऊन गेली. जवळपास रेग्युलर 5 वर्षापासून ते शो पाहत आहेत, सर्व मित्रांना देखील दाखवतात आणि स्वतःही ते भेटून आनंदित झाले. पण अशा प्रकारे तुम्हाला गिफ्ट पाहिजे असेल तर पहा आता क्विज टाईम, चिठ्ठी काढा, तुम्ही बघूया.
क्विज टाइम. आता चिठ्ठी काढूया.
म्हणजे तुमच्या हाताने चिठ्ठी काढलेलाच या ठिकाणी पुस्तक घ्यायला येतो, ही फार मोठी गोष्ट आहे.
अच्छा, ही चिठ्ठी आली आहे, कुणाची आहे बघा,
हां, नक्कीच पाहूया, नक्कीच नक्कीच पाहूयात. आपण कोण कुठे गेलो होते? आपण गेलो सांगलीला. दीपक पाटील, दीपक पाटील सांगलीचे, यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं तर या ठिकाणी हाय ब्लड प्रेशर आणि ED म्हणजे कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे, तर हाय BP जरी असेल तर तुम्हाला ट्रीटमेंट घेता येते. BPचे डोसेस बदला, त्या ठिकाणी काही बीटा ब्लॉकर असेल तर ते चेंज करा, किंवा बऱ्याचदा त्यासोबतच EDची treatment, vasodilator, local acting, peripheral acting गरज पडलं तर पी शॉट किंवा व्हॅक्यूम किंवा इम्प्लांट देखील करता येते. अतिशय छान उत्तर त्यांनी दिलेलं. आणि असंच तुम्हालाही उत्तर द्यायचं असेल तर नक्कीच नक्कीच.
प्रश्न विचारा.
तर हार्ट डिसीज असेल आणि तुम्हाला कमजोरी असेल तर ट्रीटमेंट घेता येते का आणि काळजी काय घ्यायला पाहिजे, तर उत्तर तुम्हाला द्यायचं येत्या गुरुवारपर्यंत. डायरेक्टली फोन लावा, मेसेज करा किंवा ईमेल करा किंवा आमच्या टीमला तुम्ही बोलू शकता. आणि परत एकदा सर्व आपल्या जगभरातील दर्शकांचं मनापासून अभिनंदन, कारण हे आमच्या मंचाचा खराच तुम्ही उपयोग करून घेऊन तुमच्या जीवनामध्ये बदल घडवून आणलेला आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण डिस्ट्रॅक्शन आहेत, फॅमिली कन्फ्लिक्ट्स आहेत, फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत, सेपरेशन आहेत, किंवा कसं आपलं जीवन सुखी ठेवावं हा मंत्र तुम्ही यातनं घेतलेला आहे. बाकीचं तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. आणि तुमच्यात लैंगिकतेविषयी किंवा लैंगिक समस्यांविषयी, सेक्स या सगळ्या विषयांविषयी एक मोकळेपणा यावा म्हणूनच आमच्या या मंच, हा जो मंच आहे तो आम्ही निर्माण केलेला आहे आणि ही हळूहळू हा बदल आम्हाला दिसतोय आणि हीच खरं तर आनंदाची गोष्ट आहे डॉक्टर, आणि हीच प्रेरणा आहे.
नक्कीच नक्कीच. हो,
तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचा.
धन्यवाद.
आता वेळ झाली आमच्या प्रेक्षकांचा सुद्धा निरोप घेण्याची, त्यामुळे आता इथेच थांबतोय.
चालेल, घेऊया.
मात्र तुम्ही खुश राहा, आनंदी राहा, सुखी राहा. नमस्कार, शुभरात्री.
नमस्कार.